शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पेरणीची घाई अंगाशी येई, दुबार पेरणीच्या शक्यतेने शेतकरी चिंतेत. पुढली मोठी बातमी निघते, शेट्टींना शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही, ते शेतकऱ्यांसाठी नव्हे तर खासदारकीसाठी लढत होते, खोतांचा हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, दिल्लीतून ठरलेले कांद्याचे दर कमीच, शेतकऱ्यांचा कांदा नाफेडला नाही. पुढली मोठी बातमी निघते, आधार पॅन कार्ड दिले, आता पीक कर्जासाठी नवीनच नियम, शेतकरी झिजावतायत बँकेचे उंबरठे. पुढली मोठी बातमी निघते, अपघाती मृत्यू झालेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मिळणार मदत, सरकारकडून निधी उपलब्ध, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, पावसाने ओढ दिल्याने पेरण्या खोळंबल्या, राज्यात अवघ्या 5.69% पेरण्या. पुढली मोठी बातमी निघते, पावसाने पाठ फिरवल्याने शेतकरी चिंतेत, मान्सूनची प्रतीक्षा कायम. पुढली मोठी बातमी निघते, मोजक्याच दुष्काळी भागांना संजीवनी, पोकरा प्रकल्पाअंतर्गत 4,500 कोटींपैकी 60% रक्कम 3 जिल्ह्यातच, अतिशय धक्कादायक माहिती समोर. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना सोनेरी दिवस, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपये जमा होणार. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.